नमस्कार, मी ashish magar, स्वागत आहे तुमचं A T M guru YouTube चॅनलवर. आणि सध्या महाराष्ट्रातून हजारो नाही तर लाखो भाविक भक्त सध्या कुंभमेळ्याला जात आहेत. सध्या भारतामध्ये प्रयागराज येथे उत्तर प्रदेशातील कुंभमेळा सुरू आहे आणि या कुंभमेळ्यासाठी मोदीजी आणि योगीजी यांनी भरपूर मोठ्या प्रमाणात ॲड केलेली आहे. योगीजींनी तर असं सांगितलं की जर चाळीस करोड लोक येण्याची शक्यता आहे आणि या चाळीस करोड किंवा चाळीस कोटी लोकांसाठी आम्ही शंभर कोटी लोकांची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे इथं व्यवस्थेला बिलकुल कमी नाही, कोणत्याही प्रकारची अव्यवस्था इथं कोणाची होणार नाही. पण या सगळ्या गोष्टींमधून आता एक नवीन गोष्ट समोर येते आहे. ती गोष्ट काय, तर तिथं स्नान करणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत किंवा कपडे बदलणाऱ्या स्त्रिया आहेत यांचे व्हिडिओ काही लोकांनी केलेत आणि हे व्हिडिओ त्यांनी विकलेत सुद्धा. म्हणजे हे व्हिडिओ त्यांनी पॉर्न साईटला, जिथं अश्लील कंटेंट दाखवला जातो अशा साईटला विकलेत किंवा काही लोकांना विकलेत, अशी एक गोष्ट समोर आलेली आहे. म्हणजे आता प्रयागराजचा कुंभमेळा महिलांसाठी किती सुरक्षित आहे एक नवीन प्रश्न निर्माण झाला आहे. तसा तर हे कुंभमेळा जो आहे या कुंभमेळ्यावर याच्या आधी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आणि ही बातमी आता पसरते आहे सगळीकडे. सोशल मीडियावर सुद्धा काही गोष्टी पाहिल्या असतील तुम्ही की प्रयागराजमधील महिलांचे व्हिडिओ करणारे मुल्ले पकडले किंवा कटमुल्ले पकडले, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या बातम्या आता सगळीकडे येत आहेत. तर आपल्याला तेच पाहायचं की नेमके हे व्हिडिओ करून विकणारे नीच मानसिकतेचे लोक कोण आहेत ते आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचंय. तत्पूर्वी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो, या वर्षीचा जो कुंभमेळा चालू आहे प्रयागराज येथे, या कुंभमेळ्यात मात्र सुव्यवस्थेचे पूर्णपणे धिंदोडे निघालेले आहेत. नियोजन आणि सुव्यवस्था ह्या दोन्ही गोष्टी इथं दिसत नाहीत, कारण यापूर्वी कुंभमेळ्यामध्ये जे चेंगराचेंगरी झाली त्याच्यामध्ये पोलिसांचा जरी आकडा काही म्हणजे तीस बत्तीस चाळीसचा असला तरी स्थानिक प्रत्यक्षदर्शी ज्यांनी पाहिले, ज्यांनी वेगवेगळ्या चॅनल्सला मुलाखती दिल्या, त्यांचं असं स्पष्ट मत आहे की जवळपास तीन हजार लोकांचा याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. त्याचबरोबर दिल्लीमध्ये सुद्धा अशीच एक चेंगराचेंगरी झाली ज्याच्यामध्ये सरकारने अगदी सरकारी दवाखान्याच्या समोर म्हणजे पोलिसांना उभं केलं, कोणत्याही पत्रकारांना मध्ये जाऊ दिलं नाही. तिथं सुद्धा आकडा अगदी दहा पंधरा वीसचा दिला, पण तिथं सुद्धा शेकडो लोकांचा मृत्यू झालाय असं प्रत्यक्षदर्शी लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे एकंदरीत या कुंभमेळ्यामध्ये सर्वात निकृष्ट प्रक-, प्रकारचं नियोजन होतं आणि याच्यामध्ये कित्येक भाविक भक्तांना आपला जीव द्यावा लागला. पण या सगळ्यांच्या पुढे जाऊन जी आत्ता बातमी येते की तिथं आंघोळ करणाऱ्या स्त्रियांचे आणि कपडे बदलणाऱ्या स्त्रियांचे व्हिडिओ करण्यात आलेले आहेत आणि केलेले जे व्हिडिओ आहेत ते त्यांनी पॉर्न साईट्सला विकलेले आहेत. म्हणजे ते व्हिडिओ सगळीकडे इंटरनेटवर आता उपलब्ध झालेले आहेत. याच्यामध्ये आणि यातूनही पहा, हा जो कुंभमेळा आहे तो हिंदू मुस्लिम या रंगाने तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याची चर्चा केली किंवा ते तसा त्या पद्धतीने अँगल त्याच्यामध्ये टाकण्यात आलेले आहेत. जेव्हा तिथं हे चेंगराचेंगरी झाली तेव्हा सुद्धा असं सांगितलं की मुस्लिमांनी हे, हे केलं किंवा काहीतरी केलं म्हणून, किंवा दिल्लीमध्ये सुद्धा जेव्हा झालं तेव्हा सुद्धा अशा वेगवेगळ्या प्रकारे. आणि आता सुद्धा अफवा अशी किंवा अफवा म्हणा किंवा सोशल मीडियावर अशा बातम्या आहेत की हे जे व्हिडिओग्राफी झालेली आहे किंवा हे जे व्हिडिओ करून विकलेले आहे त्याच्यामध्ये मुस्लिमांचा सहभाग आहे.
पण जेव्हा या गोष्टीचा पोलिसांनी छडा लावला आणि पोलिसांनी याच्यातले जे आरोपी आहेत त्यांना अटक केली, तेव्हा मात्र आपल्याला कळालं की हे नेमके कोण माणसं आहेत ज्यांची मानसिकता इतकी नीच आहे, ज्यांनी स्त्रियांना आंघोळ करताना आणि कपडे बदलताना शूट केला आणि ते विकलं. तर यातले दोन आरोपी हे महाराष्ट्रातले सुद्धा आहेत. म्हणजे महाराष्ट्रातल्या काही नीच लोकांनी अगदी कुंभमेळ्याला जाऊन अशा प्रकारचं घाणेरडं कृत्य केले आहे देवाच्या नावावर किंवा श्रद्धेच्या नावावर. तर यातमध्ये तीन आरोपींना सध्या अटक केलेली आहे. या तीन आरोपीमधला पहिला आरोपी जो आहे तो आहे प्रज्वल अशोक तेली आणि हा महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातला आहे. तो मुल्ला आहे की नाही तुम्ही ठरवा. त्यानंतर आहे चंद्रप्रकाश फुलचंद, हा प्रयागराजचा आहे. आणि त्याचबरोबर तिसरा आरोपी जो आहे याच्यातला तो आहे प्रज राजेंद्र पाटील सांगलीतला. या तीन आरोपींनी कुंभमेळ्यामध्ये जाऊन काही दिवस तिथं वास्तव्य केलं आणि हे करत असताना चोरून लपून त्यांनी महिलांचे अर्धनग्न व्हिडिओज तयार केले, कपडे बदलतांचे किंवा आंघोळ करतानाचे, आणि हे सगळे व्हिडिओ त्यांनी विकलेले आहेत पॉर्न साईटला. हे आता समोर आलेलं आहे. त्याच्यामुळं हे जातीपातीच्या पलीकडे ही विकृती असते, कोणत्या धर्मात किंवा जातीत ही विकृती नसते, तर त्याच्या पलीकडे ही विकृती त्या माणसामध्ये असते, हे आपण शोध समजून घेतलं पाहिजे. आणि अशा विकृत लोकांना वेळीच धडा शिकवला पाहिजे, त्यांच्यावर योग्य ती कायद्याने कठोर कारवाई केली पाहिजे. पण या विकृतीच्या आडून, या विकृत लोकांच्या आडून जर कोणी याच्यामध्ये धार्मिकता किंवा जातीयता घेऊन येत असेल आणि एखाद्या विशिष्ट धर्माला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा लोकांवर सुद्धा कडकातली कडक कारवाई केली पाहिजे आणि त्यांना सुद्धा जेल झाली पाहिजे. आणि इथं कायद्याचं राज्य आहे हे शासनानं दाखवून दिलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासनानं जे डांगोरा पिटलाय की आम्ही अशा प्रकारचं नियोजन केलं आणि तशा प्रकारचं नियोजन केलं, तर त्या शासनाला सुद्धा याच्यामध्ये लाज वाटायला पाहिजे की आपण नियोजनामध्ये पूर्णपणे अपयशी ठरलो आणि श्रद्धेच्या नावाखाली लोकांना अव्यवस्था आणि अनियोजनाचा बळी आपण ठरवत आहोत. आपण आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये जे सांस्कृतिक कार्यक्रम सुरू आहे त्याच्यामध्ये महिलांची आबरू सुद्धा आपण वाचवू शकत नाहीत, याची लाज सरकारला वाटली पाहिजे. आणि म्हणून सरकारने सुद्धा याचं जबाबदारी स्वीकारून योग्य ती पावले उचलली पाहिजे असं आपल्याला सांगता येईल. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.